कैलासवासी अजित ढवळे पवार सोशल फाउंडेशन संचलित श्रीनाथ मित्र मंडळ, सरस्वती नगर, इंदापूर. भव्य असा नवरात्र उत्सव 2024, जागर स्त्री शक्तीचा होम मिनिस्टर. दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता. सादर करते सिनी अभिनेते ॲडव्होकेट ओम यादव, कॉमेडीचा बादशहा. आकर्षक असा पारितोषिकांचा, बक्षिसांचा खजिना. पहिलं पारितोषिक फ्रीज, दुसरं पारितोषिक LED TV, तिसरं पारितोषिक कुकर, चौथं पारितोषिक सोन्याची नथ, पैठणीचे 25 नग, स्मार्ट वॉच 3 नग, भिंतीवरील घड्याळ 3 नग. त्याचप्रमाणे भव्य अशा दांडिया स्पर्धा दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता. आकर्षक असा बक्षिसांचा खजिना. पहिलं पारितोषिक 7,777 रुपये, द्वितीय पारितोषिक 5,555 रुपये, दांडिया क्वीन मानाची पैठणी, बेस्ट किड्स स्मार्ट वॉच एक नग, मिस इंदापूर सोन्याची नथ, 10 वर्षाच्या आतील वेशभूषा स्पर्धेसाठी 3 नग स्मार्ट वॉच. आयोजक आहेत माननीय श्री बाळासाहेब ढवळे पवार, अध्यक्ष शाहरुख मुलानी, कार्याध्यक्ष अमीर शिकलकर, खजिनदार संग्राम मिसाळ. तरी इंदापूर नगरीतील सर्व आमच्या महिला भगिनींना नम्रपूर्वक विनंती आहे, या कार्यक्रमासाठी जागर स्त्री शक्तीचा भव्य अशा या नवरात्र उत्सवासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. स्थळ आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, सरस्वती नगर, इंदापूर. वेळ सायंकाळी ठीक 6 वाजता.